आज चंदेरीचा सुळका करायचा विचार आहे.
तामसई गावातून समोरच्या डोंगरापल्याड दोन उत्तुंग असे डोंगरांचे सुळके दिसतात. त्यांपैकी एक म्हैसमाळ तर दुसरा डोंगर म्हणजे चंदेरी दुर्ग. मागल्या वेळेस लहान मुलांमुळे सुळक्याकडे जाण्याचा बेत रद्द केला होता. आता मात्र खास सुळक्यासाठीच चंदेरीनं आमंत्रण दिलेलं. सुळका चढताना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून आज भल्या पहाटेच घरून निघालो आणि अंधारातच चढाईला सुरुवात केली. चंदेरीचा रस्ता माहीत असल्यामुळे हे धाडस केलं.
थोडं उजाडलंय आता अंधारातनं. जंगल मस्तच आहे इथलं, तरी थोडा अंधार आहे. बाहेर उजाडले पण अजून झाडाच्या सावल्यांमध्ये अंधारच आहे, पण वाट मस्त आहे.
संरक्षण स्वतःचे असो किंवा राज्याचे, संरक्षणाचा प्राधान्यक्रम नेहमीच वरचा राहिलाय. आक्रमकांपासून राज्याचे, प्रजेचे आणि स्वतःचे रक्षण करण्यासाठी राज्यकर्त्यांनी सह्याद्रीच्या अनेक शिखरांवर किल्ल्यांच्या रूपात तटबंदीचे कोंदण चढवले. काही दुर्ग तर काही फक्त चौकीची ठिकाणं. काही गडांवर जाणारे मार्ग सोपे तर काही गडांवर जाणारे मार्ग कठीण.
खालची सरळ सोट चढण चढून वर आलोय आणि इथे मागे हा प्रसिद्ध चंदेरीचा धबधबा आणि इकडे अफाट पसरलेलं जंगल, एक नंबर. आता आपल्याला जायचंय या दिशेकडे.
ठाणे व रायगड जिल्ह्याच्या सीमेवर आकाशात भिडणाऱ्या डोंगर रांगेत आपल्याला अनेक किल्ले पाहायला मिळतात. मलंगगडापासून सुरू होणाऱ्या या डोंगर रांगेत चंदेरी, विकटगड, प्रबळगड, इर्शाळगड, सोंडाई अशा गिरिदुर्गांची शृंखला पाहायला मिळते. याच डोंगर रांगेतील बदलापूर पनवेलच्या सीमेवर असणारा चंदेरी आपल्या आकाशाला भिडणाऱ्या सुळक्यामुळे सर्वांचे लक्ष वेधून घेतो.
आता लख्ख उजाडलंय आणि रानकेळीच्या मधून वर धारेनी वर निघालोय.
अशी कसरत करून यावं लागतं, बरोबर की नाही?
म्हैसमाळ आणि चंदेरीच्या खिंडीमध्ये आलोय. इथून येते ती बदलापूरकडनं वाट आणि ह्या बाजूनी आम्ही तामसईकडनं पनवेलकडनं आलो. इथला खालचा व्हिडिओ काही याच्यात टाकला नाही, त्याचा सेपरेट व्हिडिओ आहे, जर तो बघायचा असेल तर वरची जी लिंक आहे फॉलो करू शकता. आणि इथे आपल्याला सरळ वरती ही धार पकडायची आहे आणि पुढे आहे तो चंदेरी किल्ला.
अतिशय अवघड असलेला हा किल्ला दुर्गमही आहे. किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आधी दाट रान पार करावं लागतं, मग माथ्यावर जाण्यासाठी करावे लागणारे प्रस्तरारोहण, नंतर घसाऱ्याची खडी चढण, मागे खोल दरी, वर चिंचोळी वाट, निखळलेले कातळ या सगळ्या गोष्टींमुळे चंदेरीवरचं आरोहण आव्हानात्मक आहे. समोरचा कातळकडा इथून फारच सुंदर दिसतो. पावसाळ्यात ढगांच्या कॅनव्हासवरचा ओलेता हिरवा सुळका तर मनमोहकच दिसतो.
मागची खडी चढण पार करून ते तामसई गाव तिथे, आणि त्या तामसई गावातनं पूर्ण जंगल पार करून, खडी चढण पार करून, ही धार पार करून आपण वर आलोय. आणि हा आहे चंदेरीचा सुळका.
अर्ध्या तासातच आपण चंदेरीच्या सुळक्याखालील पाण्याच्या टाक्याजवळ आणि गुहेजवळ पोहोचतो.
गुहेकडे निघालोय. मध्येच पाण्याची टाकी पण लागतील. सगळे दगड वरून निखळून पडलेत कड्यावरनं. इथं पाण्याची टाकी येतात. हे वर एक टाक आहे, त्यात पाणी असतं. आणि इथे पिण्याचं पाणी आहे की नाही माहीत नाही. नंतर पाण्याच्या बाटल्या भरायला. नाही, जरा बंद झालं आहे, पण हे पाणी नाही पिऊ शकत. trek ला आल्यावर पाण्याचं महत्त्व किती असतं हे आता दिसेल तुम्हाला. बघा, इथे वरून पाणी थेंब थेंब खाली येते आणि खाली तिथे एक डबा ठेवला आहे, त्या डब्यात ते थेंब थेंब पाणी जमा करून पिण्यासाठी वापरलं जातं.
भरला डबा एकदम क्लीन फाईन दिसतोय ना.
म्हणजे तो संपूर्ण डबा भरलाय, पाणी पण एकदम क्लीन स्वच्छ दिसतंय. चंदेरीची गुहा, कोणीतरी रात्री मुक्कामाला होतं बहुतेक. भांडी इथे जनरली असतातच.
चंदेरीच्या माथ्यावर जाण्यासाठी गुहा डावीकडे ठेवून सरळ चालत निघालो.
सुळक्याकडे निघाला होता, गुह्यातून पुढं सुळक्याकडे. आता वाट तर आम्हाला माहीत नाही, तरी शोधत निघायचं. इथून वाट गवतातनं खाली सरकते, खाली जाऊन तेव्हा माकड बघ, माकड माकडे तिथे. बॅग गुहेतच ठेवली होती, तर ती बॅग आता पुन्हा तो रोशन गेलाय. गुहेपासून फक्त थोडं अंतर पुढे नाही आलो बॅग ठेवून, तर 5-6 माकडे जमली तिथे. त्यापेक्षा बॅग घेऊन आलेलंच बरं. इथे थोडी घसाऱ्याची वाट आहे, जरा जपून जायला लागते. ते तामसई गाव, गाडेश्वर धरण, पेबचा किल्ला माथेरान, पेबचा किल्ला माथेरान, नंतर त्याच्या मागं कलावंतीन, प्रबळगड. पण धुक्यामुळं काहीच दिसत नाही आता. गुहा आहे तिथे, गुहेपासून आलं का खाली, इथून खाली यायचं ह्या घसाऱ्याने. इथे घसाऱ्याने खाली आलं का कड्याकडे नाही जायचं. आम्ही कड्याकडे गेलो होतो, ते न जाता परत इथे खाली निघायचं.
थोडंसं पुढं गेल्यानंतर गवतातून घसरडी वाट उतरणीला लागली. साधारणपणे 30-35 फुटांची घसरण आहे. इथं नौक्यांसाठी दोराची गरज लागणारच.
ही इथं मध्ये पिंक कलरचे थोडे थोडे खुणा केलेले आहेत आणि त्या पकडून पुढे निघायचं. खाली घसारा आहे पूर्ण खाली, ऑलमोस्ट खाली म्हणजे मध्यात उतरतो आपण आणि समोर निघायचं.
संपूर्ण अशी वाट इथून येते खालून आणि पुढे निघते.
घसरण उतरल्यानंतर कडा डावीकडे ठेवत आणि काळजी घेत सरळ चालू लागलो. संपूर्ण वाट सुकलेल्या गवतातून आणि मुरबाड खडकावरून जाते. डाव्या बाजूला अखंड दरी आपली साथ काही सोडत नाही. साधारण 15 मिनिटात जिथून कातळ चढाई सुरू होते तिथे सपाटीवर पोहोचलो. इथून पुढं ही कातळ भिंत चढायची.
आवड्या थांब इथे जरा, इथूनच असणार कुठून तरी, इथून असणार कुठून तरी.
अरे ही तर तिथं ते दिसतंय त्या आयला, ते नाही का अशी कडा दिसली तिथे तेव्हा पॅच ती खाच अशी दिसली का?
काय? हां, धार. हां, एवढी सोपी आहे. हां, बस पाणी पियचं जरा.
वर बघितलं आणि कातळातल्या काही कोरीव पायऱ्यांनी दर्शन दिलं.
मंदिराकडनं आलो इथपर्यंत आणि आता इथून वर चढायचं आहे, इथून वर चढायचं.
हे म्हणे
मग तसंच कातळाला हात घातला. रोशन पुढं निघाला.
त्या पोलची काही गरज नाही आहे,
हाच येतो पॅच. चला असं चालू शकतोय, एवढा इझी चालतोय, इथनं खालनं चालता येते.
एवढं डिफिकल्ट नाही.
हे बघा असं इथं पायऱ्या पण आहे, ते प्रॉपर पायऱ्या पण आहे.
खालच्या सोंडेवर एक पाण्याचं टाकं आहे.
हा पॅच काय एवढा डिफिकल्ट वाटत नाही, म्हणजे इथून खालून आलोय इझिली. आम्ही उभे आहेत, इथे रोशन उभा आहे. हा बघा, हा फक्त ह्या अँगलने घेतला असं वाटतं यार काय भयानक आहे.
हात समोर चढून उभा आहे मी.
हे बघा,
ऐकलं होतं तेवढा कठीण तर नक्कीच नव्हता. मग 2-4 फोटो घेऊन व्हॉट्सअपच्या डीपीचा धिंगाणा लागू केला.
पॅच कसा वाटतोय?
काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे पॅच. आणि इथून पुढे बरोबर पायऱ्या आहेत, कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत. हे बघा पायऱ्या खूप छान आहेत, मस्त कातळात खोदलेत,
वर अशक्य अशा जागी सुंदर पायऱ्या खोदलेल्या आहेत.
पायऱ्या छान आहेत.
हा बी छान किल्ला आहे. बरं आहे.
इथं पण पायऱ्या आहेत, फक्त जरा उंच आहेत, आपल्या टांगा नाही पोचत.
हा कातळकडा चढण्यासाठी ही खिंडीची जागा शोधून पायऱ्या खोदणाऱ्याला मनोमन साष्टांग दंडवत घातलं.
इथे एक झाड लागते आणि त्याच्या बाजूने रस्ता जातो वर, खाली गळ आहे.
150 किलोमीटर.
कालच्या मलंगगडाशी कंपेअर केलं तर हा निवांत चढ आहे, निवांत आहे, मस्त आहे आणि गर्दी नाही, काही नाही आहे, दोघंच जण आहे पूर्ण संपूर्ण किल्ल्यावरती.
खड्या चढणीवरल्या पायऱ्यांनी आम्ही खिंडीत पोहोचलो तर समोर खड्या चढणीचा घसारा.
समोर तिथं कातळातली गुहा दिसते.
घसाऱ्याच्या सुरुवातीला उजव्या बाजूला पाण्याचं टाकं लागलं.
ही गळ पार करून इथं पोचलोय. वरती गुहा आहे, पाण्याचं टाकं आहे आणि त्या टाक्याजवळ आता मस्तपैकी निवांत नाश्ता वगैरे करायचा.
मग निवांत सावलीत बसून घरून आणलेला दिवाळीचा फराळ आणि पोटपूजा उरकून घेतली.
मस्त जागा आहे, खाली संपूर्ण घळ. वरती गुहेत पोचलोय आणि चेहऱ्यावर सॅटिस्फॅक्शन बघा. तसा खूप दिवसांपासून राहिला होता आणि आज पूर्ण झालं. धमाल. अजून वर पुष्कळ आहे, जाऊया, पण ऑलमोस्ट झालं आहे कंप्लीट.
इथून समोरची दरी बघताना उगाचच एक प्रकारचं दडपण येतं. खाली खोल दरी, दोन्ही बाजूंनी अंगावर येणारा वरचा कातळकडा आणि आपण त्याच्या पोटात बसलोय. भयानकच. त्यात तिथली शांतता उगाचच मन चलबिचल करत होती. आता समोरच्या संपूर्ण घसाऱ्याच्या खड्या चढणीला हात घातला. सावकाश अगदी काळजीपूर्वक चढावं लागतं. पुढं चालणारा आणि आपल्यामध्ये कायम एक अंतर ठेवून चालायचं, जेणेकरून एखादा दगड सुटलास तर तो चुकवायला पुरेसा वेळ मिळेल. दोन्ही बाजूला कडे आणि मागे खोल दरी, एकदम भयानक.
ही अख्खी घळ आपण चढून वर येतो. इथं पुढे निघायचं, आता इथं परत वर निघायचं आहे. बाण आहेत, पिंक बाण करून ठेवलेत खुणा. इथून वर चंद्रीच्या पलीकडचं हिरवगार रान अफलातून आहे आणि वरून डोंगर रांगाच्या वळ्या बघताना मस्त वाटतं.
मग तसंच पुढच्या टोकावर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ निघालो. काही दुर्गभटक्यांनी इथे हा महाराजांचा पुतळा आणि भगवा ध्वज उभारलाय. इथून जर वातावरण स्वच्छ असेल तर म्हैसमाळ, बदलापूर डोंगररांग, मलंगगड, माथेरान, विकटगड, प्रबळगडची डोंगररांग, Bhimashankar, सिद्धगड, गोरखगड एवढा मोठा परिसर नजरेस पडतो.
महाराज आता तिथे त्या सुळक्यापर्यंत जायचं आहे. पूर्ण कातळ भिंतीवरनं एक नंबर.
या किल्ल्याच्या इतिहासाविषयी फारशी माहिती उपलब्ध नाही. मात्र स्वराज्यात हा किल्ला होता. वर दगडी तटबंदी आहे. हीच मात्र किल्ल्याची एकमात्र खूण. तटबंदीचीही पडझड झाली आहे. किल्ल्यावर किल्लेपणाच्या खुणा अगदी कमी असल्या तरी उत्तुंग असलेला हा किल्ला सर करणे गिर्यारोहणाची आवड असणाऱ्या प्रत्येकालाच आवडते. एकदाचे माथ्यावर पोहोचलो. माथा अगदी चिंचोळा. वर कोणतंच बांधकाम नाही. वरचा खडक ऊन, पाऊस, वाऱ्याच्या माऱ्यामुळे ठिसूळ झालाय. जागोजागी खडक तुटलेत आणि दगड निखळले. त्यामुळे आधीच चिंचोळ्या असलेल्या कातळ भिंतीवरनं चालताना कमालीची काळजी घ्यावी लागते.
महाराजांची मूर्ती आणि आजूबाजूचा परिसर. चंदेरीचा सुळका महाराजांजवळ आणि खाली संपूर्ण बदलापूर साईडचं जंगल, या बाजूला तामसई, गाडेश्वर, माथेरान आणि पेप.
माथ्यावर बघण्यासाठी काही नसल्यामुळं आजूबाजूचा परिसर निहाळून आल्या वाटेनं परत निघालो. उतरतानाही तेवढीच काळजी घ्यावी लागते.
टॉपवर आलोय shivajimaharaj आंच्या पुतळ्याजवळ. आता इथेच बास करूया. असंच भेटू सह्याद्रीमध्ये आपल्या दोन पायांवर किंवा मोटरसायकलच्या दोन चाकांवरती. जर आवडला तरच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.